जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल V W क्रिएशनला एखाद्या नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपला जो आजचा काय video असेल तो video खूप इंटरेस्टिंग होणार आहे. ह्या व्हिडिओला अजून एक लाईक केलं नसेल तर लगेच लाईक करून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण video बघत असताना तुम्ही चॅनलला लाईक सबस्क्राईब करायचं विसरून जाता. तर हा video आपण Hard beat आणि नवीन शेक इफेक्टवर केलेला आहे. हा video आपण Alight Motion ॲपमधून बनवणार आहे. अलाइट मोशनची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नाहीतर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. टेलिग्रामची लिंक तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल, नाहीतर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर वेळ न वाया घालवता आपल्याच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
जली ना तेरी भी जली ना।
तर इथं आपण मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहे. तुम्हाला मी मी एक बीटमार्क प्रोजेक्ट दिलेला आहे, त्याच्यावर तुम्हाला यायचं आहे आणि इथं अशा प्रकारे प्लस आयकॉनवर क्लिक करून काय फोटो असतील ते फोटो इथं ॲड करायचे आहेत. तर इथं थ्री डॉटवर, तर हा फोटो जर तुमचा असा वाकडा तिकडा झाला तर थ्री डॉटवर क्लिक करून फिल स्क्रीन करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक करून कट करायचं आहे. तर हे अशा प्रकारे मी एक दुसरी ह्याची प्रेसेट लिंक तयार केलेली आहे. तर हे त्याच्यात अशा प्रकारे आपण फोटो ॲड करून घेतलेले आहेत. तर हे अशा प्रकारे आपण फोटो ॲड करून घेतलेले आहेत. तर ह्यांना तुम्हाला इफेक्ट लावायचा आहे, तर तुम्हाला बॅक यायचं आहे आणि आणि हा इफेक्ट, हा जो पहिला इफेक्ट आहे, फोटोवर क्लिक करून इफेक्टवर जाऊन थ्री डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट असं करायचं आहे. मग पुन्हा बॅक यायचं आहे आणि आपल्या प्रोजेक्टवर यायचं आहे आणि पुन्हा ह्या फोटोवर क्लिक करून इफेक्टवर जाऊन थ्री डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट असं करायचं आहे आणि परत आपल्या इफेक्टवर यायचं आहे आणि हा जो दोन नंबरचा इफेक्ट आहे तो इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे आणि बॅक येऊन आपल्या अशा दुसऱ्या फोटोला तो इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर हे अशा प्रकारे मी इफेक्ट ॲड करून घेतलेले आहेत. तर हे अशा प्रकारे तुम्हाला कुठपर्यंत करायचं आहे, तर इथपर्यंत तुम्हाला करायचं आहे, इथपर्यंत. आणि परत बॅक यायचं आहे, इफेक्टवर यायचं आहे आणि आपला जो हा वाला जो तीन नंबरचा इफेक्ट आहे तो इफेक्ट कॉपी करायचा आहे आणि त्या बारक्या बारक्या बीट्सला पेस्ट करायचा आहे. तर हे अशा प्रकारे बारक्या बारक्या बीट्सला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. मग परत तुम्हाला परत तुम्हाला बॅक काय करायचं आहे, पुढं यायचं आहे आणि बॅक यायचं आहे आणि आपला जो चार नंबरचा इफेक्ट आहे हा तो इफेक्ट कॉपी करायचा आहे आणि जे पुढचे जे पुढचे फोटो आहेत त्यांना तो इफेक्ट लावायचा आहे. तर हे अशा प्रकारे हे अशा प्रकारे हा इफेक्ट इथे ॲड करायचा आहे. मग तुम्हाला परत बॅक यायचं आहे आणि आपला जो शेवटून दोन नंबरचा जो इफेक्ट आहे हा इफेक्ट तो इफेक्ट कॉपी करायचा आहे कॉपी करायचा आहे आणि आपले जे शेवटचे जे जे दोन दोन फोटो आहेत तो इफेक्ट त्यांना ॲड करायचा आहे. तर हे जे बारके बारके जे तीन फोटो आहेत त्यांना तुम्हाला हा इफेक्ट लावायचा आहे आणि जो स्विंगिंगचा इफेक्ट आहे तो तुम्हाला अशा प्रकारे मोठ्या फोटोला लावायचा आहे. तर तर इथं तर इथं तुम्हाला सर्व शून्य सेकंदावर यायचं आहे. इथं तुम्हाला प्लस आयकॉनवर क्लिक करून मी तुम्हाला एक शाडो दिलेलं आहे, ते शाडो इथं ॲड करायचे आहे. तर हे शाडो अशा प्रकारे इथं ॲड करायचे आहे आणि ह्याला थोडे मोठे करून घ्या आणि ह्याला अशा प्रकारे ॲडजस्ट करून लावून टाका. मग ह्या शॅडोला तुम्हाला फुल व्हिडिओला न्यायचं आहे. मग परत शून्य सेकंदावर यायचं आहे. परत इथं प्लस आयकॉनवर क्लिक करून मी तुम्हाला इथं एक नाव दिलेलं आहे, ते नाव इथं क्रश नाव तुम्हाला इथं ॲड करायचं आहे. तर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ह्याला फुल व्हिडिओला न्यायचं आहे. आणि मग तुमचा काही लोगो असेल तो लोगो इथं ॲड करायचा आहे. तर लोगो कसा बनवायचा ह्याची लिंक पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, नाहीतर आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही लोगो बनवायला शिकू शकता. तर ह्याला अशा प्रकारे ॲडजस्ट करायचं आहे आणि ह्याला तुम्हाला फुल व्हिडिओला न्यायचं आहे आणि ह्या लोगोवर जाऊन कॉन्ट्रॅक्ट आणि ओव्हरले असं करायचं आहे. तर हा video झालेला आहे. याला एक्सपोर्ट करण्यासाठी कोपऱ्यात ऑप्शन दिसत असेल त्याच्यावर क्लिक करून हा video एक्सपोर्ट करायचा आहे. तर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढचा एक नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.